नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या फेवरेट speakersurabhi या youtube चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत पुणे विद्यापीठाबद्दल. का की सांस्कृतिक कलागुणांचे आणि विद्येचे माहेरघर असलेले आपले सुंदर पुणे आणि याच पुण्यामध्ये पुणे विद्यापीठाची स्थापना 10 फेब्रुवारी 1949 रोजी झाली आणि विद्यापीठाचे पहिले कुलगुरू म्हणून डॉक्टर M.R. Jayakar यांनी कार्यभार सांभाळला. पुणे विद्यापीठाची मुख्य इमारत ही विद्यापीठाचे प्रतीक म्हणून ओळखली जाते. विद्यापीठाची ही इमारत स्वातंत्र्यपूर्व भारतात ब्रिटिश राज्यपालांचे वैभवशाली निवासस्थान होते. वास्तुकलेचा एक सुंदर नमुना असणाऱ्या या ऐतिहासिक इमारतीच्या आकाशाकडे भरारी घेणाऱ्या मनोऱ्यावर विद्यापीठाचा ध्वज फडकत असतो. हे विद्यापीठ पुण्यातील गणेशखिंडच्या शेजारील 411 एकर म्हणजेच जवळपास 1.66 किलोमीटर परिसरात पसरलेले आहे. या विद्यापीठात 46 शैक्षणिक विभाग आहेत, ज्यामध्ये सुमारे 307 मान्यताप्राप्त संशोधन संस्था आणि 612 संलग्न महाविद्यालयीन पदवी आणि पदवीपूर्व अभ्यासक्रम शिकवले जातात. हे एक सार्वजनिक राज्य विद्यापीठ आहे आणि UGC मान्यताप्राप्त विद्यापीठ आहे. तसेच 9 ऑगस्ट 2014 या दिवशी पुणे विद्यापीठाचे नामकरण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ असे करण्यात आले आणि 14 फेब्रुवारी 2022 या दिवशी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात सावित्रीबाईंचा पूर्णाकृती पुतळा देखील उभारण्यात आला. सावित्रीबाई फुले यांनी स्त्रियांसाठी 1848 साली भिडेवाडा येथे सुरू केलेल्या शाळेने स्त्रियांना शेकडो वर्षांच्या गुलामगिरीतून मुक्त केले. त्या काळच्या समाजात स्त्रियांना नवयुगाची पहाट दाखवणाऱ्या सावित्रीबाईंसारख्या असामान्य व्यक्तिमत्वाचे नाव 2014 साली पुणे विद्यापीठाला देऊन खऱ्या अर्थाने विद्यापीठाचा गौरव केला गेला असे म्हणता येईल.